मस्त आहे का चालू? हे झाली मित्रांनो ब्लास्टिंग चालू आता. हे होत्या इकडे चालू ब्लास्टिंग. आता चालू ब्लास्टिंग वाले मारणं. हे झाली ब्लास्टिंग चालू. ब्लास्टिंग झाली चालू आता. आता फोडेपर्यंत आता व्हिडिओ पहा तुम्ही, कशी फोडतात काय फोडतात ते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता चाललं आता पाणी आणण्यासाठी प्यायले. ब्लास्टिंग चालू आहे. तर आता आपण तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत ब्लास्टिंग फुटताना समजा. तर पाणी पण पाहिजे, विहिरीतलं पाणी झालं खराब आता ते ब्लास्टिंगच्या ना. तर चला आता पाणी आणतो आपण. जाऊ आता शेजारच्या शेतामध्ये जायचं पाणी आणण्यासाठी. हे पहा इथे वांगे, वांग्याची भाजी लागते चांगली उन्हाळ्यात लग्नात. हे तिथे एक बारकं कुत्रा आता ते डसलं गिसलं तर जरा भेव वाटते आता. आता तिकडे ब्लास्टिंग चालू आहे आपली. आता तिथे जावं लागतं लवकर आता पाणी घेऊन. व्हिडिओ नक्की बघा, ब्लास्टिंग कशी फोडतात काय तुम्हाला दाखवतो. आज पाणी घेऊन जातो. हे आपलं डबका आता. या डब्यानं काढायचं पाणी. हे कोणी नट, हे एक जुगाड आहे, कोणती ही बकेट काय बुडत नाही, हे असे बुडते वजन. तर चला आता आपण काढू पाणी. लई जुनी विहीर बांधलेली आहे. हो मित्रांनो, पातळ आहे.
चला मित्रांनो, झाली ब्लास्टिंग आता. आता पाहू आपण कशी फुटते ते. झाली ब्लास्टिंग आता. आपण मशीन गिशीन झाकली. आता पाहू आपण कशी फुटते ब्लास्टिंग, काय फुटते ब्लास्टिंग. आता डायरेक्ट लावी पाहिजे. ट्रॅक्टरचं सामान टाकून चालू आहे आता. बस पाहू आता कशी ब्लास्टिंग फुटते. चला आता. चला. आता ट्रॅक्टर बसलो इकडं. हे ड्रायव्हर काय कमी नाही, हे ड्रायव्हर काय कमी नाही म्हणलं आकाश भाऊ. यायला नाही जमत ट्रॅक्टर काही.
राम राम दाजी, मी नेमकं आलो ब्लॅकिंग मधून वरे.
चला. हो, आता फोडू ब्लास्टिंग. चला मित्रांनो, नक्की पहा आता कशी फुटते काय ते. 500 होलेत पूर्ण आता हे. हे माणसाचा इकडून इथून फोडतात काय? अ? अरे 500 येत ना राजा, घ्या ना पुढे. अ काय आवडत नाही म्हणता? अ अहो, चालणार राजा, ऐकत जाणं अडीचच ना तिथे एवढं दूर आलं ते म्हणलं. हो तू गोटे. चला थांब, फोडा तुम्ही जाई, तुम्ही थांबा, आम्ही जातो तिकडे आता. अरे का कमी गोटे आहेत का ते? चला मित्रांनो, हे म्हणतात आता दादा म्हणतात आम्ही इथून उडतो म्हणतात. हे बा ती जवळच हिरे म्हणतं. आज दादा ती पवार आली होती काय ते. हे आमचे दाजी, सगळे माणसं आले पुढे इकडं. अरे तिकडे गेले का नाही कोणी तिकडे? चला, आज भाऊची अंगावर गोटे बरसात होणार आहे आज.
90 वाले.
तिकडून जाणार कोणी गाडी घेऊन म्हणा, अक्षर म्हणा. ओ
शिवा आहे ना शिवा.
शिवा थांबवले का तिकडं?
रडवा.
राम राम. आता बघा हे गोटे येतात. चालू केलं घुमवणे आहे ना, हे बात आहे.
हे पाहिजे आले का? गेले हे माणसं इकडे 250 500 म्हणतो तर ते पाहिजे धुवा आता. त्याने पाहिलं तुम्ही ड्रायव्हर कशी आहे काय आधी.
हो, 90 पिऊन वापर तुम्ही आता.
पिऊ नका मला आज.
90.
कसं माणसाचे काम भरोशावर असते म्हणलं, काल पडले माणसाचे काम. कसं तुमच्या भरोश्यावर म्हणलं किती 12 माणसं आहेत म्हणलं. हो, 12 माणसं तुमच्या भरोश्यावर.
30,000ची काल माय घेऊन टाकली मी.
हां.
कशी कशी?
तुम्ही एकट्या ना?
20,000ची.
कसे काय?
घरी गेलो की
हां.
बस काम बंद.
मग आणतोच ना तेवढे.
हो, बरं झालं ना. हे फुटली हीर, हे मोठा गोटा. आता हे काढायचा माल किती मिनिटात होईल माल? काही एका घंट्यात?
अर्ध्या घंट्यात.
हे आता उद्याच माल होते म्हणलं, हे आज काय होत नाही. हे गोटा पाहा किती मोठा आहे. जरा सबस्क्राईब करा, लाईक करा,
फॉलो करा.
फॉलो करा, सबस्क्राईब करा, काही करा समजा, पण करा.
करा.
दादाजी.